आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ठाकरे बंधू एकत्र येणार अशा चर्चा सुरू आहेत आणि अशातच बेस्टच्या निवडणुकीसाठी ठाकरे सेना आणि मनसेची युतीची घोषणा झाली आहे. अठरा ऑगस्टला होणाऱ्या बेस्ट उपक्रम कामगार पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरे सेना आणि मनसेची युती होणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेची BEST Kamgar Sena आणि महाराष्ट्र नवनिर्माण बेस्ट कर्मचारी सेनेची युती या निवडणुकीत पाहायला मिळणार आहे.
महाराष्ट्रामध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र झाले आणि याच्यानंतरची होणाऱ्या निवडणुका आणि सर्वच काही याच्यामध्ये ते एकत्र असतील अशा तऱ्हेची आशादायी चित्र निर्माण झालेले आहे आणि मराठी लोकांमध्ये एक वेगळ्या तऱ्हेची भावना निर्माण झालेली आहे आणि ही नांदी उद्या महा मुंबईच्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये सुद्धा याचा प्रत्यय आल्याशिवाय राहणार नाही. कदाचित हा शुभारंभ असेल त्या विजयाचा असं मला वाटतं.
बी एस टीच्या जी पतपेढी आहे त्या पतपेढीच्या निवडणुका या काही दिवसात होणार आहे. एकोणीस अर्ज त्या निवडणुकीसाठी Maharashtra Navnirman Sena प्रणित जी बी एस टी युनियन आहे त्यांनी भरलेले आहेत. आठ तारखेला विड्रॉल आहे, त्याच्या आधी आम्ही सन्मान्य राजसाहेबांच्या कानावर घालून योग्य तो निर्णय त्याच्यावर करू.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.